घरांनी स्वामी चरित्राचे क्रमशः तीन अध्याय पठण करा. आपल्या घरामध्ये पंच रोज करा. जिथे केंद्र असेल त्या केंद्र एकशे आठ वेळा का होईना आरतीला आपण उपस्थिती लावा. सज्जनो, यालाही पैसे लागत नाही आणि कुठलाही जातीचा धर्माचा मागमूस या ठिकाणी विचारला जात घेतला जात नाही. अशी ही नित्यसेवा करताना पुढचा विषय खर तर आपलं आपले लेकर आहे आणि ही लेकर त हयात निर्व्यसनी सदाचारी राहिली पाहिजे. मग हे राहण्याकरता काय केलं पाहिजे? संस्कार. सज्जनो, आज शाळा आहे, कॉन्व्हेंट आहे, इंग्लिश मीडियम आहे, पोटापुरतं शिक्षण त्यातनं मिळतं. कोणाला नोकरी, कोणाला व्यवसाय, कोणाला शेती, उद्योगधंदे, हे सगळं बरोबर आहे. पण या शिक्षणाबरोबर संस्कार मिळता का, हा प्रश्न आहे. आणि म्हणून शाळा आज शिकवते A for apple, B for banana. आपल्याला आपल्या केंद्राच्या बालसंस्कारातनं शिकवायचंय A for I, B for बाबा, यालाच म्हटलं जातं मातृदैव भव पितृदैव भव. ही काळाची गरज आहे. प्रत्येकाच्या घरामध्ये रुक्मिणी पांडुरंग आहे, पण प्रत्येकाच्या घरामध्ये पुंडलिक तयार झाले का? आणि म्हणून आता पुंडलिक तयार करायचे असतील तर आपण आपल्या ह्या लेकरांवर संस्कार केले पाहिजे, जेणेकरून मोठ्यापणी ते कुठल्याही व्यसनांना बळी पडणार नाही, त्यांच्या हातून चुकीचं कुठलं काम होता कामा नये. अशी सदाचारी पिढी घडवण्याकरता बालसंस्कार मोठ्या प्रमाणात आपल्या मार्गातनं चालताय. तिसरा विषय, आमच्या माता भगिनींचा आवडता विषय, सण वार व्रत वैकल्य. तुम्ही म्हणाल हे काय? मग त्यामध्ये शारदीय नवरात्र, घट बसवले, देवीचे पाठ तुम्ही केले. दशहरा, रामाने ज्या दिवशी दशशीर म्हणजे रावणाचा नाश केला तो दसरा, देवीने महिषासुराचा नाश केला तो म्हणजे विजयादशमी दसरा म्हटलं जातं. हे कसं साजरं करायचं तुम्हाला माहित आहे. को जागरती, कोण जागे, म्हणून आपण रात्री बारा ते बारा एकोणचाळीस दूध आटवणं, तापवणं, चंद्राच्या प्रकाशामध्ये ठेवणं, देवाला नैवेद्य दाखवून त्या दुधाचं अमृत रूपी प्राशन करणं, त्याला कोजागिरी पौर्णिमा म्हणतात. हे सगळं होता होता आता पुढे येणार दिवाळी.
पण तुम्ही जर इंग्लिश मीडियम कॉन्व्हेंट या विद्यार्थ्यांना विचारलं दिवाळी कधी येते, कधी संपते, मुलं काय उत्तर देतात? टीव्हीवर संतूर संतूर साबणाची ऍडव्हर्टाईज आली, उठा उठा स्नानाची वेळ झाली, संतूर साबणाची वेळ झाली, मग कळतं अरे नाही दिवाळी आली वाटतं बरं का. ऍडव्हर्टाईज संपली का नाही आता दिवाळी संपलेली दिसते. काही लहान लेकरं म्हणतात फटाके वाजताय दिवाळी, फटाके वाजणं संपलं दिवाळी संपलं. पण असं त्याच्या मागचं सूत्र काम नाही, लक्षात घ्या. त्याच्या मागे मूळ असं लपलेलं आहे की ही दिवाळी आपल्याला आपल्या घरी आपल्या गावामध्ये सात दिवस आनंदाने साजरी करायची असते. मग दिवाळी कुठून सुरू होते? आश्विन कृष्ण एकादशी. आलं का लक्षात? त्या दिवशी आपण काय करतो? गोवत्स्य पूजन. तारीख सांगायची झाली तर येणाऱ्या सतरा ऑक्टोबर पासून दिवाळीला प्रारंभ होतो. आणि पहिला सण दिवाळीतला गाय आणि वासरू याची पूजा करणं, इथून दिवाळीला सुरुवात होते. आता गायीवर खूप बोलता येईल, ज्याच्या दारी गाय त्याच्या घरी विठ्ठलाचे पाय. पण आता गाय गेली पण गाय छाप आली, काय बोलावं त्याच्यावर. पण अधिक आता त्याच्यावर बोलणं उचित नाही. पण ह्या गायीची पूजा करणं, तिच्या पायावर पाणी वाहणं, हळद कुंकू अक्षता फूल, उडदाच्या वड्याचा नैवेद्य तिला देणं, हे सायंकाळी केलं की लगेच आपण त्या दिवसापासून सायंकाळी दिवे लावायला सुरुवात करतो. ही देव दीपावली असते. म्हणून दीपावली दीप लावणं, दिवाळी हा अपभ्रंश झालेला शब्द आहे. दीप ओवाळी ती दिवाळी किंवा दीप आवळी असं म्हटलं जातं. म्हणून मराठी शब्दाचा अर्थ थोडासा वेगळा आहे. मग दिवा कुठे प्रथम लावायचा? जिथे गाय बांधतो त्या गायीत गोठा असेल त्या गोठ्यात पहिला दिवा. दुसरा दिवा अंगणामध्ये तुळस असेल तिथे. तिसरा दिवा आपल्या घरामध्ये प्रवेश करतो ते पहिलं दार, त्या उंबऱ्याजवळ एक दिवा किंवा दोन लावा. आणि पुढचा दिवा कुठे? देवघरात, देवाजवळचा दिवा. अशा प्रकारे आपण मातीचे दिवे पंथी लावतो. किती दिवस लावायचं? भाऊबीजेपर्यंत. मग आता पहिला दिवस झाला गोवत्स्य पूजन, गाय वासराचं पूजन. हे झालं की दुसऱ्या दिवशी गुरु द्वादशी येते. त्या गुरु द्वादशीला आपण आपल्या केंद्रामध्ये बारा उत्सवांपैकी एक उत्सव श्रीपाद श्री वल्लभ महाराजांचा उत्सव साजरा करतो. साडेदहाला नैवेद्य आरती, त्याच्या आधी गुरुचरित्रातला नववा अध्याय आपण वाचतो आणि आरतीने हा उत्सव साजरा करतो. हे झालं की दुसऱ्या दिवशी धनत्रयोदशी येते.
आता धनत्रयोदशी बरेच लोक काय करतात, धन शब्द आहे, मग सोनं नाणं नोटांचे बंडल पाटावर ठेवतात, त्याची पूजा करतात. मग खरंच हे धन आहे का? नाही. आपलं दुसरं खरं धन काय आहे? आपलं निरोगी शरीर. सांगा मला, पैशाने निरोगी शरीर किंवा तसं काही गोष्टी विकत घेता येतात का? नाही. म्हणून या निरोगी शरीराकरता एक देवता आहे, त्याला धन्वंतरी देवता म्हणतात. डॉक्टरांचा आराध्य दैवत धन्वंतरी. सागर मंथन झालं, चौदा रत्न निघाली, त्यातनं जे देव प्रगटले ते म्हणजे धन्वंतरी, विष्णूंचं रूप आहे. ओम धन धन्वंतरे नमा, ओम नमो भगवते वासुदेवाय धन्वंतरे, अमृत कलश हस्ताय सर्वाभय विनाशाय त्रैलोक्यनाथाय महाविष्णवे स्वाहा. नाही एवढं मोठं जमलं तर ओम धन धन्वंतरे नमा. काय लागतं? एक वेळा, अकरा वेळा, एकशे आठ वेळा हा मंत्र आपल्याला जपायचा असतो आणि धन्वंतरीच्या फोटोचं पूजन करायचं असतं. धनत्रयोदशी झाली की पुढे येते नरक चतुर्दशी. या दिवशी द्वापार युगात भगवान कृष्णांनी नरकासुराचा वध केला. त्याच्या ताब्यामध्ये पंधरा सोळा हजार भगिनी ज्यांच्यावरती अत्याचार अनाचार झाले होते, अशा महिलांना मुक्त करण्याचं काम भगवान श्रीकृष्णांनी केलं. आणि म्हणून महिलांनी त्या दिवशी स्त्री स्वातंत्र्याचा हा दिवस म्हणून कृष्णाची पूजा करायची असते. त्याला नरक चतुर्दशी म्हणतात. नरक चतुर्दशी संपली की पुढे ते अश्विन महिन्यातला शेवटचा दिवस आपण अमावस्या म्हणतो किंवा तुमच्या गौरमध्ये आमोशा म्हणत असाल. या दिवशी सायंकाळी आपल्याला लक्ष्मी पूजन आपल्या घरात करायचं. ते कसं करायचं? आपल्या मासिकामध्ये दिलेलं आहे, एक दीड तास लागतो. त्याला कुठला बाबा लागत नाही, बुवा लागत नाही, कुणाला दक्षिणा देण्याचं कारण नाही. इतक्या सोप्या पद्धतीने आपल्याला आपल्या घरामध्ये लक्ष्मी पूजन करता येतं. लक्ष्मी कुणाला नकोय मला सांगा का आता? लग्न झाल्यानंतर दोन पायाची गृहलक्ष्मी घरात असली तरी धनलक्ष्मी लागते की नाही? म्हणून त्या लक्ष्मी प्राप्त करता आपल्याला दिवाळीच्या दिवशी अमावस्येला प्रदोष काळात लक्ष्मी कुबेर पूजन करणे. हे झालं की दुसऱ्या दिवशी काय येतं? कार्तिक महिना सुरू होतो. बलिप्रतिपदा.
त्यांनी घरातला नैवेद्य, शाकाहारी काय डाळ भात पुरण भाजी पोळी काय असेल, पूर्णावरणाचा शेतामध्ये न्यायचा. शेतामध्ये मध्यभागी खड्डा खोदायचा आणि त्या काळ्या आईला, जी काळी आई आपल्याला धान्य देते, सीता या शब्दावरून शेती शब्द तयार झालेला आहे. शेतकऱ्यांना सांग, आपल्याला शेतकरी का म्हणतात? कारण काळ्या आईला शेती, शेती हा शब्द सीतेमुळे. रामायणाला सुरुवात कुठून झाली? सीतामाई. सीतामाई कुठून? काळ्या आईच्या भूगर्भातनं प्रगटल्या. रामायण पूर्वी परत पृथ्वीच्या पोटात या काळ्या आईच्या भूगर्भामध्ये त्या गुप्त झाल्या. म्हणून या काळ्या आईला सीता म्हटलं जातं. त्याच्यावरून शेती शब्द शेतकऱ्यांनी काळ्या आईला नैवेद्य दाखवणं. त्या दिवशी तुम्ही भगिनींनी पती राजांना स्नान घालणं, त्यांची पूजा करणं, त्यांच्या पायाचं चरण तीर्थ घेणं, याला म्हणतात दिवाळीचा पाडवा. हे झालं की शेवटचा दिवाळीतला सण येतो, त्याला भाऊबीज म्हटलं जातं. बहिणीने भावाला ओवाळणं, भावाने बहिणीचं त हयात रक्षण असं वचन देणं, त्याला भाऊबीज म्हणतात. मग आता लक्षात घ्या, गाईच्या वासराच्या पूजनापासून तर भावाच्या पूजनापर्यंत एवढी दिवाळी सात दिवस असते. आणि हे आपल्याला आपल्या हिंदू धर्म संस्कृतीच्या माध्यमातनं, केंद्राच्या माध्यमातनं, सणवार व्रतवैकल्य ह्या उपक्रमातनं हे विचार तळागाळात पोचवणं काळाची गरज आहे. लक्षात घ्या, हे जर आपण नाही सांगितलं तर पुढच्या पिढ्या पाळतील का? पुढच्या पिढ्या आज मोबाईलमध्ये अडकल्यात. व्हॉट्सअपला काय आहे, फेसबुकला काय आहे, इंस्टाग्रामला कुठला रील फिरतोय, हे सगळं बेगडी जीवन आज अनेक तरुण तरुणी जगताना दिसताय. म्हणून मूळ संस्कृतीची विचारधारा कुठेतरी लुप्त होताना दिसते. त्यामुळे आपल्या सगळ्यांना सांगणं आहे, सण वार व्रतवैकल्य हाही विषय खूप महत्वाचा आहे. पण असोच बोलण्याकरता विषय खूप आहे. अजूनही पुढे चार पाच गावांमध्ये कार्यक्रम आहे. म्हणून आता जाता जाता परत आपल्या सगळ्यांना सांगतो, इथे सेवेकऱ्यांनी काही पूरग्रस्त बांधवांकरता दिवाळीचा प्रसाद आणलेला आहे. तो प्रसाद त्यांनी अत्यंत मनोभावे, शिस्तीने, आनंदाने स्वीकारावा एवढंच सांगतो आणि वाणीला विराम देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, श्री स्वामी समर्थ.